मी घरी आणला पण तो बंद करायचाच माहीत नव्हता. लेबरला विचारलं ते म्हणे आम्हाला नाही माहिती. मी यांना कॉल करायची, कॉल उचले ना. आता ट्रॅक्टर फक्त विहिरीत जाऊन द्यायचा नाही. मी पूर्ण दिवसभर शेड म्हणजे असं ट्रॅक्टर वावरतच फिरवीत राहिले. जेव्हा हे संध्याकाळी आली म्हणे तुला तेवढं माहीत नाही का ओढायचं. <laughs> माझे नाव सौ अनिता गोरखनाथ निकम, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी एक गृहिणी आहे. माझे माहेरी माझे माहेर कोपरगाव तालुक्यातील मढी खुर्द आहे, तालुका कोपरगाव, जिल्हा ऐल अहमदनगर. माझे शिक्षण बारावी झालेले आहे. आईवडिलांच्या घरी पण शेती होती, पण शिक्षणाने मी कधीही शेतीकडे लक्ष दिलेलं नव्हतं. पण पारंपरिक त्यांची शेतीच होती. नंतर लग्न झालं. लग्न लग्नानंतर माझे मिस्टर सर्व्हिसला होते ग्रामसेवक म्हणून, पण त्यांच्या घरीही शेती होती. मग लग्नानंतर शेतीला सुरुवात झाली, परंतु मला शेतीत काहीही समजत नव्हतं. परंतु माझ्या सासूबाई आणि माझे मिस्टर यांनी मला खूप सहकार्य करून समजून सांगितलं कोणत्या ऋतूत काय पीक येईल. मला त्याचा काहीही अंदाज नव्हता. ते सांगायचे कोणत्या ऋतूत कोणतं पीक येईल, कशाने काय होतं, आपल्याला औषध मारायचं तर तू उत्तरा नक्षत्रातलं पाणी पकड, असं बारीक बारीक खूप गोष्टी सांगत गेले. आणि मग माझा सहज बोलता बोलता त्या शेतीमध्ये प्रवास होत गेला. मला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. माझे दोन्ही मुलं उच्च शिक्षित आहेत आणि माझी मुलगी पण डॉक्टर आहे, तिचं लग्न झालं. आणि माझ्या मुलगा पण डॉक्टर आहे, तो शेवटच्या वर्षाला आहे. पण माझे दोन्ही मुलं उच्च शिक्षित असून घरी आल्यानंतर सुट्टीत मला सर्व शेती कामात मदत करतात. ते डॉक्टर असूनही जमिनीचे सपाटीकरण, नांगरणी सगळं काम व्यवस्थित करतात, स्प्रे मारणं याची मला मदत पण करतात. आणि आईला तू हे करू नको असं कधीच म्हणत नाही. नवीन नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करायला सांगतात. मा आमची शेती तेरा एकर आहे, ती सर्व कोरडवाहू होती. परंतु जेव्हा ती पावसावरच पूर्ण अवलंबून होती. मी जेव्हा शेतीत घरच्यांबरोबर जाता जाता शेती करायला सुरुवात केली, मग आम्ही पहिल्यांदा पाण्याचे स्रोत उपलब्ध केले. पाण्याचे स्रोत विहीर सायपण केलं तरीही पाणी कमी पडायचं. मग आम्ही नवीन तंत्रज्ञान वापरून शेततळ्याचं नियोजन चालू केलं. शेततळ्यानंतर आमची पूर्ण जमीन बागायती झाली. बागायती जमीन झाल्यानंतर आम्ही बाजरी, मका हे पारंपरिक पिकं सोडून नवीन भाजीपाला पिकांक उतरलो. मग आम्ही सुरुवातीला शेवगा, बटाटा, अद्रक, डाळिंब, टरबूज असे पिकं घेतले. आणि त्या पिकामध्ये नंतर मग शेडनेट करून आम्ही शिमला घ्यायला सुरुवात केली. शेडनेटमधली काकडी घ्यायला सुरुवात केली. हे करीत असताना बऱ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम तयार व्हायचा. कधी कोणत्या पिकाला कोणतं स्प्रे मारायचा ते समजत नव्हतं. तर मग घरातले सांगायचे आता काय कर, कोणता स्प्रे कर. नंतर भाजीपाला पीक करत असताना मला समजा स सगळ्याच वेळेला आम्ही घरी घरी बियाणं टाकून करत नव्हतं. मग आम्ही मी स्वतः ओम गायत्री नर्सरीमध्ये स्वतः जाऊन आपल्याला जे पाहिजे त्या कंप त्या कंपनीचं बियाणं घेऊन आणि तिथून रोपं घ्यायचं. तर मला घरातले कधीच म्हणत नव्हते का तू महिला आहे, तू कशाला रोप घ्यायला जाते. मी स्वतः जाऊन माझं कोणतं रोप पाहिजे त्याचे बुकिंग करून आणि माझ्या हाताने रोपं घेऊन येत होते. शेती करीत असताना मी नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करीत गेले. सुरुवातीला समजा तणनाशक मारीत नव्हते, आता तणनाशक मारायला सुरुवात केली. रासायनिक शेती बंद करून मी जै जैविक शेती चालू केली, सेंद्रिय शेती चालू केली. हे सगळं करीत असताना मी आज आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत असताना, सेंद्रिय शेती करीत असताना मला काहीतरी मार्गदर्शन पाहिजे म्हणून मी दोन हजार तेरापासून कृषी प्रदर्शनं जेव्हा जेव्हा भरतील तेव्हा त्यांना भेटी देत गेले. पण मला घरातून बी कोणी काही म्हणत नव्हतं का तू जाऊ नको प्रदर्शनाला. मला उलट त्यांनी मदतच केली आणि घेऊनही गेले. तिथं गेल्यावर मी प्रत्येक स्टॉलला थांबून त्यांच्याकडून माहिती समजून घेत होते, काय करायचं नवीन नवीन ते ते पाहत होते. त्याच्यानंतर मी स्वतः कोळपणीसाठी जे यंत्र पाहिजे ते मी स्वतः चालवते. शेतामध्ये ट्रॅक्टर चालवणं ते किंवा मालाची वाहतूक करणं ह्या सर्व गोष्टी मी स्वतः केल्या. एकदा असंच सोयाबीन शेतामध्ये होते, शे शेतात ट्रॉली भरली सोयाबीनची, परंतु त्याला ट्रॅक्टर ड्रायव्हर कुणीही नव्हतं. लेबर भरपूर होतं पण त्यांना कुणालाच ट्रॅक्टर येत नव्हता. मी माझ्या मिस्टरांना रोज सकाळी ट्रॅक्टर चालू करताना पाहिलेलं होतं. नंतर मग मी जसं चालू करते गिअर बिअर मला सगळं समजलं बसल्यानंतर, कारण मी ते ट्रॅक्टर चालवित असताना फक्त पाहतच नव्हते, निरीक्षण पण करायचे कसं कसं चालवतात ते. तर मी पूर्ण त्यांचे सोयाबीन शेतातून भरली, घरी पण ट्रॅक्टर आणला, शेताच्या कडेला आणला, पण मला ट्रॅक्टर बंद करायचंच माहीत नव्हतं कसा करायचा. मी माझ्याकडे मोबाईल पण नव्हता, आता मग ट्रॅक्टर बंद कसा करायचा. मग मी सहज डोक्यात लावलं, जर याला इंधन नसलं तर हा आपोआपच बंद पडेल ना, मग आपण फक्त कुणीतरी येईपर्यंत हा फक्त विहिरीत जाऊन द्यायचा नाही, कुणाच्या शेतात जाऊन द्यायचा नाही. मग मी माझ्या शेतामध्ये गोल गोल राऊंड दिवसभर मारत राहिले. शेवटी माझे मिस्टर संध्याकाळी आले, म्हणे हे काय चालू आहे तुझं? मग मी सांगितलं मला ट्रॅक्टरच बंद करता येत नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं कसा बंद करायचा. मग त्यांनी मला नंतर गाडीन ते सगळं शिकून लायसनच काढून दिलं, तुला इतकं जर हौस येतं. शेतीकडं पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदला. आपण कोणत्याही गोष्टी पाहताना चांगलं पाहतो. आपलं आप आपण शिक्षक झालं तर आपल्याला ते किती पैसे देईन त्याच्याकडं पहा. आपण डॉक्टर केलं तर काय होईल, पण आपण शेती हा असा व्यवसाय का एक दाणा टाकला तर तो दहा दाणे देतो, असा एकही व्यवसाय नाही का तो एक रुपयाला दहा दहा रुपये देईन. फक्त शेतीचा असा व्यवसाय एक रुपयाला, बाकीच्या ठिकाणी तुम्ही एक रुपया टाकला तर एकच रुपया मिळेल. आणि शेती आपली आई आहे, ती आपल्याला जास्तच देते. शेती चांगल्या पद्धतीने करा, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा. आजकाल मुलींना शेती शेती पाहिजे असते, पण शेतकरी नवरा नको असतो. का बरं? तर त्यांनी जी पारंपरिक पद्धतीने पाहिलेली शेती असते, त्यांच्या घरात पाहिलेलं असतं की आपली आई जी स जी मुलगी सर्व्हिस करते किंवा तिचा न नवरा जॉबला आहे, त्यांचं तिने पाहिलं तर त्यांचे कपडे कडक राहतात. परंतु आपल्या तिची आई जेव्हा घरात शेती करत राहते तर तिच्या चिखलाने भरलेले पाय, ते मळलेली साडी हेच तिने पाहिलेलं असतं. परंतु तिला आज माहीत नाही की अगं बाई का आधुनिक आधुनिकरणाचा उपयोग केला आणि शेती केली तर तू त्या जॉबपेक्षा सगळ्यांपेक्षा शेतीमध्ये चांगलं आहे आणि शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला, सगळ्यांना सोबत घेऊन एकात्मिक कीड नियोजन, सामूहिक शेती केली तर मग शेती परवडल. मी माझ्या महिला भगिनींना सांगू इच्छिते की तुम्ही आपल्या घरात आपल्या नवऱ्याबरोबरीनं प्रत्येक कामात लक्ष द्या. तुम्ही असं म्हणू नका का मी बाई आहे, मी कशाला लक्ष देऊ, मी सकाळी स्वयंपाक केला, माझं काम आटोपलं, तसं नाही. तुम्ही तुमचा शेतीपंप चालू करणं, त्याच्यासाठी काय तुम्हाला न अडचण येते ती तुम्ही सगळ्यांनी पाहून घेतली तर तुमचं कोणतंही काम अडखळत नाही. आणि तुम्ही सगळं मी मी ली मी महिला आहे म्हणून कोणत्याही कामाला न घाबरता प्रत्येक कामात तुम्ही सहभाग घ्या. पुरुषांपेक्षा महिला ही चांगलंच काम करू शकते. स्त्री जन्म ही तुझी कहाणी, नयनी पाणी हृदय अमृत. भगवंतानी पृथ्वीवर स्त्री अशी निर्माण केलेली की जिच्या काही पाहिलं तर तिच्या डोळ्यात बी पाणी येतं आणि तिच्या हृदयात अमृताचा झरा ह्या दुसरा कुणा काही नाही. पुरुष सुधारला, पुरुष शिकला तर पुरुष स्वतःपुरता मर्यादित राहतो आणि त्यांनी कितीही प्रसार केला तरी तो एकाच घराचा उद्धार करू शकतो. परंतु स्त्री अशी आहे का ती जर एक शिकली तर ती दोन कुळांचा उद्धार करते, एक तिचं माहेर आणि दुसरं तिचं सासर. आणि जो आपल्या क जुन्या शाळेत पहिल्यांदा आपल्याला सांगायचे पण अडाणी आई घर वायाला जाई, शिकलेली आई सर्वांना पुढं नेई. मग खरोखर आपण शेती करीत असताना पण आहे ना चांगली केली पाहिजे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केली पाहिजे. ओम गायत्री समूहाने माझी नवदुर्गा म्हणून निवड केल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. धन्यवाद. ओम गायत्रीतर्फे मला आज हे शमीचं रोप मिळालं. त्यांनी देताना नुसतं हे झाड म्हणून नाही दिलेलं, ते त्या रोपामागं खूप मोठी आख्यायिका आहे. आपण जीवनात सगळ्यात मोठा विवाह विवाहाला महत्त्व दिलं जातं. शुभकार्यामध्ये लग्नाचेच म्हटलं, नवरी म्हटले का आपण काय म्हणतो, तिच्या हातात काकण बांधायचं आहे. पण ते काकण म्हणजे काय, त्या काकणात काय असतं? शुभ कार्याची सुरुवात करताना ह्या शमीचं जे लाकूड, साल, शमीचा कोणताही अंश घेऊन त्याच्यात बांधला जातो आणि ते नवरदेव नवरीच्या हातात बांधलं जातं, मगच शुभ कार्याला सुरुवात केली जाते. गणपती इतकंच शुभ कार्यात शमीला महत्त्व आहे म्हणून ते शमीचं पण झाड देतात.